मी बोलवते सिद्धार्थ तगड. सिद्धार्थची ऑल इंडिया रँक आठशे नऊ आहे. हा त्याचा दुसरा प्रयत्न आहे. त्याचं शिक्षण बी ई मेकॅनिकल, वडील प्रोफेसर आहेत आणि आई गृहिणी आहे. त्याचा ऑप्शनल अँथ्रोपॉलॉजी आहे.
सर्वप्रथम नमस्कार सर्वांना. अ, सन्माननीय व्यासपीठ, अ, येथे उपस्थित सर्व अधिकारी वर्ग, शिक्षक वर्ग, अ, माझ्यासोबतचे सिलेक्टेड ऑफिसर्स आणि समोर बसलेले भावी अधिकारी आणि त्यांचे पालक. जास्त वेळ घेणार नाही तुमचा. थोडंसं माझ्या बॅकग्राऊंडविषयी सांगतो. माझं शिक्षण हे वडिलांची बदली जिथे असेल तिथे तिथे होत गेलं आहे, पण खूप सारा त्याचा महत्त्वाचा वाटा हा अहिल्यानगर जिल्ह्यातील समर्थ शाळेत जे प्राथमिक किंवा माध्यमिक शिक्षण झालेले असेल त्यांना देखील आहे. आणि त्यानंतर बारावीच्या शिक्षणानंतर मी college of engineering Pune C O E P येथून मेकॅनिकल इंजिनिअरिंगची डिग्री घेतलेली आहे. दोन हजार एकवीस साली मी पासआउट झालेलो आहे. दोन हजार बावीसचा माझा पहिला अटेम्प्ट होता यू पी एस सीमधील. त्यामध्ये मी इंटरव्ह्यूसुद्धा दिलेला आहे आणि हा माझा दुसरा प्रयत्न होता. दुसऱ्या प्रयत्नात मी यश मिळवलेलं आहे. मी माझा थोडासा सरांबरोबरचा जो इंटरव्ह्यू गायडन्स प्रोग्रामच्या दरम्यानचा जो एक्सपिरियन्स होता तो शेअर करू इच्छितो. नेहमीच मी पहिल्या अटेम्प्टलासुद्धा सर प्रयत्न केला होता की तुमच्यासोबत एक वन टू वन सेशन व्हावं, पण त्यावेळेस तो होऊ शकला नाही. दुसऱ्या अटेम्प्टला सरांनी काहीही करून स्वप्नील सरांनी मला अरेंज करून दिला होता. तर आमच्या मित्रांचा सरांसोबत वन ऑन वन सेशन करून आल्यानंतर सगळ्यांचा एकच बाहेर आल्यानंतर रिॲक्शन असायची की सरांच्या चेहऱ्यावरची जी स्माईल आहे आणि सरांच्या चेहऱ्यावरचं जे तेज आहे तेच आपल्याला इंटरव्ह्यूमध्ये दाखवायचं आहे, म्हणजे आपल्यालासुद्धा इंटरव्ह्यू पास करता येईल. आणि इंटरव्ह्यूच्या दरम्यान किंवा यू पी एस सीच्या कोणत्याही स्टेज स्टेजवरती प्रिलिम्स असो मेन्स असो, आपल्याला एक स्वॉट ॲनालिसिस करणं एक गरजेचं असतं. आपल्या स्ट्रेंथ्स आणि विकनेसेस आपण ओळखल्या पाहिजेत. जसं आणि याच वेळी मी असं म्हणेल की या यू पी एस सीच्या प्रवासादरम्यान हे जे माझं यश आहे यामध्ये माझं योगदान मी दहा ते वीस टक्के मानतो फक्त. माझे आईवडील असतील, आजी आजोबा असतील, त्यानंतर कोचिंग क्लासेस असतील. तसं मी फॉर्मली कोणताही कोचिंग क्लास जॉईन केलेला नव्हता, सर्वांकडून मी फक्त इंटरव्ह्यू गायडन्स घेतलेला आहे. परंतु इंटरव्ह्यू गायडन्सच्या दरम्यान जे काही एक्सपिरियन्सेस मला सगळ्या कोचिंगमधून मिळाले ते ऑन ग्राउंड एक्सपिरियन्सेस असतील, काही भागातील व्हिजिट असतील, त्यानंतर डिस्कशन्स असतील आणि सोबत असलेले मित्र असतील, यांच्यासोबत आज झालेल्या डिस्कशनमधून मला झालेला फायदा असेल, या सर्वांचे यात योगदान आहे. जसं आपण एखादा मूवी बघतो त्यामध्ये आपल्याला समोर फक्त हिरो हिरोईन किंवा डान्सर्स दिसतात फक्त, पण त्यामागे खरा रोल हा महत्त्वाचा रोल हा डिरेक्टरचा सुद्धा असतो. या सर्वांचा त्यामध्ये एक डिरेक्टरचा रोल असतो जो की आपल्याला समोर दिसत नाही, परंतु सगळ्यात महत्त्वाचा रोल यांचाच असतो असं मी म्हणेल. आणि फिल्मची गोष्ट चालूच आहे तर प्रत्येक मूवीमध्ये एक क्लायमॅक्स असतो, तो आपलं पूर्ण अटेन्शन खेचून घे घेण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. आणि आजकाल तर काही मूवी फक्त क्लायमॅक्सवरतीच चालू आहेत. त्यामुळे अजून एक गोष्ट सांगू इच्छितो की जसं एक सध्याच्या सोशल मीडियावरती ट्रेंडिंग वाक्य आहे आणि मी स्वॉट ॲनालिसिस जे देखील सांगितलं की आपल्या टप्प्यात आला की कार्यक्रम करायचा असतो, तसंच इंटरव्ह्यूमध्ये देखील आपल्या टप्प्यातले क्वेश्चन आले किंवा प्रिलिम्स असो मेन्स असो, आपल्या टप्प्यातले विषय आले, आपल्या टप्प्यातले प्रश्न आले की कार्यक्रम हा आपण देखील करायचाच असतो. आणि जास्त वेळ घेत नाही, शेवटी असंच सांगतो की जसं आदित्यने देखील आत्ता सांगितलं की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी देखील एक न्यूनगंड असतो तो बाळगता कामा नये. स्वप्न ही प्रत्येकाने मोठी पाहिले पाहिजेत आणि त्यासाठी एक सातत्यपूर्ण कष्ट घेण्याची तयारी ही प्रत्येक विद्यार्थ्याची इथे असली पाहिजे. अब्दुल कलामांचं एक वाक्य आहे, स्वप्न ते नसतं जे आपण झोपल्यानंतर बंद डोळ्यांनी पाहतो, स्वप्न ते असतं जे आपल्याला झोपू देत नाही. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो आणि मला हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला विद्यार्थ्यांशी संवाद साधण्यासाठी, त्यासाठी मी Chanakya मंडळाचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.